नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण लाल मिरची, लसूण, हरभरा, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात लाल मिरचीपासून. देशातील बाजारात मिरचीच्या भावात मागील वर्षात चांगली तेजी होती. 2023मध्ये मिरचीचा भाव 25,000पर्यंत पोहोचला होता. त्यानंतर भाव सातत्यानं कमी होत गेले. जानेवारी 2024मध्ये मिरचीचा भाव 19,000पर्यंत आला होता. बहुतांशी बाजारात मिरची 18 ते 20 हजारांनी विकली जात होती, पण त्यानंतरही मिरचीचे भाव कमी होत गेले. देशातील उत्पादन वाढल्यानं दरावर दबाव आला. बाजारामध्ये मिरचीची आवक वाढत गेली. सध्या देशातील बहुतांशी बाजारांमध्ये मिरची 12,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. मिरचीचे भाव पडल्यानं शेतकरी मात्र अडचणीत आले आहेत. दरावरील दबाव कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली. नव्या मालाची आवक दिवसेंदिवस वाढते. लसणाला उठाव चांगला असला तरी आवक वाढत असल्यानं बाजारभावावरती दबाव दिसून येतोय. लसणाचे भाव मागील काही दिवसांपासून आपल्याला 4 ते 5 हजार रुपयांपर्यंत कमी झालेले दिसून येत आहेत. सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी 11,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान भाव दिसतोय. पुढील काळात लसणाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हरभरा लागवडीच्या काळात असलेली भावातील तेजी आता कमी झाली आहे. हरभरा बाजारात हमीभावाच्या आसपास विकला जातोय. सरकारनं यंदा हरभऱ्यासाठी 5,650 रुपये हमीभाव जाहीर केला. मात्र सध्या बाजारात 5,300 पासून ते 5,800 रुपयांपर्यंत हरभरा विकला जातोय. देशातील काही बाजारात नवा हरभरा देखील दाखल झाला आहे. आणखीन 2 आठवड्यानंतर बाजारात मालाची आवक वाढायला सुरुवात होईल. त्यानंतर 1-2 आठवड्यांमध्ये आवकेचा दबाव वाढेल. या काळामध्ये हरभऱ्याचा भाव आणखीन कमी होऊ शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात सोयाबीनच्या बाजारात काय घडतंय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी देखील दरामध्ये काहीसा दबाव दिसून आला. शुक्रवारी सोयाबीनचे वायदे $10.41 प्रति बुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयाबीनचे वायदे $301 प्रति टनांवर बंद झाले होते. देशातील बाजारात मात्र सोयाबीनचे भाव एकाच पातळीवर स्थिर दिसत आहेत. आजही सोयाबीनला 3,900 ते 4,100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4,330 ते 4,400 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भावावरील दबाव आणखीन काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाचा बाजारभाव कमीच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस बाजारामध्ये मंदी आहे. या मंदीचा थेट परिणाम देशातील दरावर देखील दिसून येतोय. बाजारामध्ये सध्या हमीभावापेक्षा कमी भावात कापूस विकला जातोय, त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. दुसरीकडे CCIची खरेदी मात्र चांगली सुरू आहे. सध्या बाजारामध्ये कापूस 7,000 ते 7,300 रुपयांनी विकला जातोय. बाजारातली आवक हळूहळू कमी दिसत असली तरी आवक सरासरीपेक्षा चांगली दिसते. ही आवक आणखीन काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कापूस बाजारामध्ये देखील काहीसे चढउतार दिसतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. शेत मार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.